नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सराफा व्यापाऱ्याकडून लुटलेल्या दागिन्यांचा पोलिसांनी लावला छडा. मानवत तालुक्यातील भोसा येथील सराफी व्यापारी वशिष्ठ शिवाजी जाधव यांच्याकडील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्याने लंपास केली होती. पोलीस प्रशासनाने या घटनेचा अवघ्या काही तासात छडा लावून संबंधित दागिन्यांची बॅग ही शोधून काढली आहे. मानवत तालुक्यातील भोसा येथील सराफा व्यापारी वशिष्ठ शिवाजी जाधव हे रोजच्याप्रमाणे आपले उमरी येथील दुकानातून काम करून व्यापार करून दिनांक 19 डिसेंबर रोजी सायंकाळी त्यांच्या भोसा या गावी येत होते. याचवेळी दोन अनोळखी इसमाने त्यांच्या चारचाकी वाहनासमोर आपली दुचाकी अडवून त्यांना मारहाण करण्याची धमकी देऊन त्यांच्या वाहनातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग जबरदस्तीने चोरून नेली. या बॅगमधील ऐवज हा अंदाजे 4.5 लाख रुपयांचा होता. या संदर्भात वशिष्ठ जाधव यांनी फिर्याद दाखल केली. या घटनेचं गांभीर्य ओळखून बीट जमादार भरत नलावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे, विलास मोरे, शफीक शेख, गोविंद वड, शेख मुन्नू, सुनील बावरी, सिद्धेश्वर पाळवदे, मुजीब, पोलीस पाटील प्रधान यांनी या बॅगचा शोध घेत असताना दिनांक 20 डिसेंबर रोजी पहाटे 5 वाजता इंद्रायणी माळ परिसरात दागिने असलेले दोन्ही बॅग पोलिसांना आढळून आले आहेत. पोलिसांनी हा सर्व ऐवज ताब्यात घेतला असून पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.